नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच अभिनेत्री गिरिजा प्रभूची एक नवी मालिका सुरू होत आहे. या मालिकेचं नाव कोण होतीस तू काय झालीस तू असे आहे. येत्या काही दिवसातच या मालिकेची रिलीज डेट स्टार प्रवाह वाहिनीवर जाहीर करणार आहे. दरम्यान या मालिकेमध्ये कोणकोणते कलाकार प्रमुख भूमिकेत झळकणार आहे याची माहितीही समोर आली आहे. या मालिकेमध्ये गिरिजा प्रभू सोबत अभिनेते वैभव मांगले तर दिसणार आहेतच, हे आपण प्रोमोमध्ये पाहिलंय. पण आता आणखीनच एका ज्येष्ठ अभिनेत्रीची या मालिकेत एंट्री होणार आहे आणि विशेष म्हणजे या अभिनेत्रीची भूमिका ही खलनायकी असणार आहे असा अंदाज वर्तवला जात आहे. स्टार प्रवाह वाहिनीने स्वतः या अभिनेत्रीचा फोटो शेअर केला आहे, ज्यामध्ये आपण पाहू शकतो या अभिनेत्री सुकन्या मोने आहेत. आता स्टार प्रवाहाच्या कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये त्या झळकणार आहेत. या मालिकेमध्ये त्यांचे पात्र निगेटिव्ह असणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर तुम्ही अभिनेत्री गिरिजा प्रभूची कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.